नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सेविका आणि मदतनीसची जाहिरात लातूर जिल्ह्याची प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस करिता वयोमर्यादा काय आहे, पात्रता काय असणार आहे, परीक्षा होणार आहे किंवा नाही, का डायरेक्ट तुमची रिक्रुटमेंट होणार आहे, ते निवड कशी केली जाणार आहे, त्या संपूर्ण बाबी संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच आपल्याला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे चॅनलला, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट व्हिडिओ पाहता येणार आहे. तुम्ही तर ही एक्झाम द्यायचीच आहे, फॉर्म भरायचा आहे, परंतु त्याच्या पुढचं जो पद आहे अंगणवाडी सुपरवायझर, त्याकरिता पण तयारी चालू ठेवायची आहे. कारण त्याची अंगणवाडी सरळ सेवेची 128 पदाची आणि अंतर्गतची 272 पदाची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे त्यांच्याकरिता एक सुवर्ण संधी असणार आहे. याकरिता आपल्याला आतापासून अभ्यासाला लागायचं आहे, जेणेकरून तुमची येणाऱ्या परीक्षेमध्ये 100% सिलेक्शन होणार आहे. याकरिता तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. ही जी बॅच आहे तुम्हाला ICDS संगणक विषयासहित सर्व विषयामध्ये समाविष्ट असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता जी महत्वाची अपडेट आलेली आहे, जाहिरात आलेली आहे लातूर जिल्ह्याची, त्या संदर्भामध्ये आपण डिस्कशन करणार आहोत. बघा काय दिलेलं आहे त्यांनी, अंगणवाडी सेविका व मदतनीस पदभरती जाहीर जाहीर प्रकटन कार्यालय एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प लातूर ग्रामीण, तालुका लातूर, जिल्हा लातूर, पत्ता पंचायत समिती तळमजला लातूर यांच्या अंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये त्यांनी नमूद केल्याप्रमाणे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत लातूर ग्रामीण जिल्हा लातूर प्रकल्प कार्यक्षेत्रांतर्गत खालील नमूद केलेल्या अंगणवाडी सेविका 2 आणि 27 अंगणवाडी मदतनीस या दोन पदाची मानधन तत्वावरील एकत्रित मानधन तत्वावर महिला व बाल विकास विभाग शासन क्रमांक दिनांक 2 फेब्रुवारी 2023 नुसार 11/8/2023 चा माननीय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांचे दिनांक 31 जानेवारी 2025 पदे तात्काळ भरण्याबाबत आदेश तसेच शासन निर्णय जो प्रसिद्ध झाला होता त्यानुसार तरतुदीनुसार निवडीसाठी सरळ नियुक्तीने खालील अटी व शर्तीनुसार विहित नमुन्यात पात्र महिला उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात आलेले आहेत. आता आपण बघू शकता कुठले रिक्त पद आहे. दगडवाडी एक जागा आहे अंगणवाडी सेविका आणि रमजानपूर अंगणवाडी सेविका एक पद, एक पदाचं रिक्त पद आहे, तिची जागा भरली जाणार आहे. त्यानंतर अंगणवाडी मदतनीस करिता खालील प्रमाणे माहिती दिलेली आहे. यामध्ये गंगापूर 6 अंगणवाडी मदतनीस, वासनगाव आहे अंगोली, त्यानंतर नंबर पाटी आहे साखरा मांजरी, त्यानंतर हरमकुल खुलूक आहे, मुरुड अकोला, हरमकुल बुद्रुक आहे, वरवंटी आहे, चिखलठाणा या ठिकाणची एक जागा आहे, महाराणा प्रताप नगर एक जागा, त्यानंतर महाराणा प्रताप नगर नवीन वस्ती 7 जागा, 7 जागेकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर सोनवती कुठला आहे, सोनवती नांदगाव या ठिकाणच्या 4 आणि नांदगावच्या 2, मळवटी 3 आहे, उमरगा 2 जागा आहेत, सलर राबू बोकानगाव आहे, कातपूर, बाबळगाव, शिरसी आणि कव्वा. बाबळगावच्या 5 आहे, शिरसीच्या 2 आणि कव्वाच्या 5 जागा अंगणवाडी मदतनीसच्या भरल्या जाणार आहे. याची जी मानधन तत्वावरती परीक्षा होणार नाही, डायरेक्ट तुमची म्हणजे पदभरती घेतली जाणार आहे. त्यानुसार बघा आता अटी आणि शर्ती काय दिलेल्या आहे. ज्या महिला उमेदवार 12वी उत्तीर्ण आहेत, अंगणवाडी सेविका व मदतनीस करिता 12वी उत्तीर्ण किंवा राज्य शिक्षण मंडळ अथवा त्याच्या समकक्ष अशी किमान शैक्षणिक पात्रता धारण आवश्यक राहील. यामध्ये पदव्युत्तर, पदव्युत्तर, पदवीधर, पदव्युत्तर, डीएड, बीएड, MSCIT यापैकी अतिरिक्त शैक्षणिक अर्हता धारण करीत असल्यास त्यांना गुण दिले जाणार आहेत. यामध्ये फक्त अट काय घातलेली आहे, स्थानिक रहिवासी असणे, अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदावर त्या त्या गावातील ग्रामपंचायत नव्हे तर महसुली गाव, वाडी, वस्ती, पाडे या क्षेत्रातील रहिवासी यांना स्थानिक समजण्यात येणार आहे. म्हणजे ग्रामपंचायत नसून त्याच्या जवळपासचा वाडी, वस्ती वगैरे जर रहिवासी असेल तर त्यांना पण त्या गावामधील जे रिक्त जागा आहे त्याकरिता फॉर्म भरता येणार आहे. विहित नमुन्यात स्वयं घोषणापत्र सोबत स्थानिक रहिवासीचा पुरावा, यामध्ये मतदार ओळखपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड चालेल, लाईट बिल जोडणे आवश्यक राहणार आहे. वयाची अट दिलेली आहे किमान 18 वर्ष आणि कमाल 35 वर्ष च्या दरम्यान, 18 ते 35 वर्ष वयोगटादरम्यानच्या महिला आहेत त्यांना फॉर्म भरता येणार आहे. तथापि विधवा महिलांकरिता 40 वर्ष 5 वर्षे शिथिल श्रम दिलेले आहे. त्यांना शाळा सोडल्याचा दाखला, TC, 10वी आणि 12वी बोर्ड सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. त्याची जन्म दाखल्याचे सत्यप्रत पण याला जोडावी लागणार आहे. तुमच्या वयोमर्यादा संदर्भात तो एक पुरावा राहणार आहे. अंतिम दिनांकात गणना करण्यात येईल. उमेदवाराचा किमान व कमाल वय 1 जानेवारी रोजी गणण्यात येणार आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे, मराठी भाषेचे. त्यानंतर उमेदवार जर विधवा असले त्यांचा पतीचा मृत्यू प्रमाणपत्र ग्रामपंचायत किंवा नगरपंचायत, नगर परिषद मधनं जे स्वयं घोषणापत्र मिळते आपल्याला ते जोडणे आवश्यक राहील. अनाथ जर असेल तर त्यांचं पण अनाथ प्रमाणपत्र आपल्यासोबत जोडायचं आहे. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असेल किंवा मागासवर्गीय जर उमेदवार असेल त्यांचं नॉन क्रिमिनल असणे गरजेचं आहे. सक्षम प्राधिकाऱ्यांनी जात प्रमाणपत्रे सत्यप्रत जोडणे बंधनकारक राहील असं त्यांनी नमूद केलेले आहे. जात प्रमाणपत्र मिळण्याकरिता तहसील कार्यालयात अर्जदार केलेली पावती देखील ग्राह्य धरली जाणार नाही. कास्ट सर्टिफिकेट ओरिजिनल असणे गरजेचं आहे, यामध्ये नमूद दिलेलं आहे. त्यानंतर बदली अनुभव असेल तर त्याचा पण तुम्हाला अंगणवाडी मदतनीचा अनुभव असेल तर सेविकेकरिता 5 मार्क ग्राह्य धरले जाणार आहेत. उमेदवाराच्या नावात बदल असेल तर त्याचा पण तुम्हाला पुरावा मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेट दोन्हीपैकी एक असणे गरजेचं आहे.
दोन्ही पदाकरिता जर तुम्ही फॉर्म भरले असं असाल तर एकाच पदाचं तुम्हाला अर्ज ग्राह्य धरला जाणार आहे, स्वतंत्र अर्ज करावा लागणार आहे. त्या अर्जासोबत जोडायची प्रमाणपत्र तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उमेदवाराने अर्ज जन्मतारखेचा पुरावा, जातीचे प्रमाणपत्र स्वतःच्या नावाचे, 12वी नंतर अर्हता धारण केली असेल, तुमचं ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट असेल, डीएड बीएड केलं असेल किंवा MSCIT त्या संदर्भाचे कागदपत्र तुम्हाला जोडायचे आहेत. निवड पद्धती पण त्यांनी दिलेली आहे, गुणानुसारच केली जाणार आहे, परीक्षा वगैरे काही घेतली जाणार नाही, कागदपत्र पडताळणी केली जाणार आहे आणि तुमची निवड 31 मार्च 2025 पर्यंत, कधीपर्यंत आहे बघा, 11/2/2025 दिनांक ते 25/2/2025 या कालावधीत 10 ते 5 या वेळेमध्ये सुट्टीचे दिवस वगळून स्वीकारले जातील. जर अर्ज करण्याचा दिनांक दिलेला आहे 11 फेब्रुवारी, 11 फेब्रुवारी पासून 25 फेब्रुवारी म्हणजे आपल्याकडे अजून कालावधी आहे, फॉर्म भरण्याचा कालावधी 25 फेब्रुवारी पर्यंत असणार आहे. ठीक आहे, अजून कोणी जर फॉर्म भरले नसतील तर फॉर्म भरून घ्यायचे आहेत. चांगली पोस्ट आहे, तुम्हाला पुढचा पण अभ्यास करता येणार आहे. जे अंतर्गतची जाहिरात आहे तुमच्याकरिता किंवा सरळ सेवेची जाहिरात आहे, अंगणवाडी सेविका मदतनीस करिता सुपरवायझर, मुख्य सेविका चांगलं पद आहे. त्यानंतर महिला बाल विकास असेल, परिवीक्षिका अधिकारी, संरक्षण अधिकारी या पदाचा पण तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ICDS संगणक विषयासहित सर्व विषय, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK हे विषयामध्ये इन्क्लूड असणार आहेत. याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये. Thank you.